भाज्यांना शाश्वत बाजारपेठ मिळावी यासाठी National Bank for Agriculture and Rural डेव्हलपमेंटच्या सहकार्याने शेतमाल विक्री सुविधा केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. पथदर्शी प्रकल्पांतर्गत महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, हरियाणा या राज्यांची निवड करण्यात आली असून पहिल्या टप्प्यात कांदा, बटाटा, टोमॅटो या फळभाज्यांची निवड करण्यात आली आहे. शेतमालाला बाजारपेठ मिळावी, त्याला योग्य भाव मिळावा यासाठी विक्री सहाय्यता केंद्राची स्थापना करण्याचा निर्णय नाबार्डच्या बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी 37 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यापैकी 20 कोटी 86 लाख रुपयांचा वाटा नाबार्ड उचलणार असून केंद्र आणि राज्य सरकार 16.43 कोटी रुपये देणार आहेत. या योजनेअंतर्गत पश्चिम बंगालमधील हुगळी जिल्ह्यात बटाटा, हरियाणातील कर्नाल जिल्ह्यात टोमॅटो आणि महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात कांदा पिकासाठी विशेष योजना राबविण्यात येणार आहे. विक्री सहाय्यता केंद्रांतर्गत शेतमालासाठी नवनवीन बाजारपेठ निर्माण करणे, बाजारपेठेचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. तसेच उत्पादकांना सूक्ष्म सिंचन, शास्त्रशुद्ध पद्धतीने साठवण क्षमता निर्माण करणे, शीतगृह उभारणे अशा विविध सुविधा दिल्या जाणार आहेत. शेतकऱ्यांनाही त्याबाबतचे प्रशिक्षण देण्याचा या योजनेचा उद्देश आहे.